नमस्कार दर्शको, Newsmarathi24मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या श्री यशवंत सहकारी बँकेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. माझ्यासोबत आहेत बँकेचे तरुण सभासद. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांची या निवडणुकीत भूमिका काय, कशा प्रकारची असणार आहे. तुमचं नाव काय?
माझं नाव स्वागत पाटील मरदे.
आता बँकेचे किती वर्ष झाले सभासद आहे तुम्ही?
मी आता 4 वर्ष झालं सभासद आहे बँकेचे.
4 वर्ष झाले सभासद आहे. बँकेची आता निवडणूक आहे, काय सांगाल?
बँकेचा हा कारभार एकदम पूर्ण पारदर्शी कारभार आहे. काही कोणालाही काही प्रॉब्लेम नाही. चेअरमन आहेत, ते चेअरमन सगळ्यांना कॉपरेट करतात. काही कोणत्याही कामास प्रत्येक फॉलोअप वगैरे घेतात. सगळं काही कोणाला त्यांना किती बी वाजता फोन करा, काही कोणाला आजपर्यंत प्रॉब्लेम आला नाही. अण्णासाहेब पाटीलची कर्ज असतील किंवा इथं कोणत्याही कारणासाठी त्यांच्यापाशी गेलं तर नाही असा शब्द आला नाही. पूर्ण डॉक्युमेंट असेल तर लगच्या लगेच कर्जाला कोणालाही नाही. कमीत कमी 15 दिवस ते एक महिन्याच्या आत कर्ज पास झालेले आहेत. बरीच जण मी स्वतःही पाहिलेलं आहे. कारण किंवा आम्ही जरी फोन केला, आम्ही एवढा तरुण असतानाही फोन जर केला तरी त्यांनी कधी आम्हाला नकार दिला नाही कोणत्याही कारणासाठी.
विरोधक खरं आता चेअरमन, जे आता चेअरमन आहेत एकनाथ पाटील, त्यांच्या कारभारावर टीका करत आहेत, याविषयी काय सांगाल?
नाही, जर जर आपणाला जर एखादा व्यवसाय जर वाढवायचा असेल, त्या ठिकाणी कामगार भरती करणे हे गरजेचे असते. कारण की कामगार भरती त्यांचा सगळ्यात मोठा हे आहे की कामगार भरती का केली एवढे? जर त्या ठिकाणी आता चेअरमनांनी मगाशी सांगितलं की आपणाला 24 कामगार भरती, ती 24 भरून जर त्यांनी 3 शाखा नवीन ओपन केल्या, त्या 3 शाखेसाठी त्यांना कामगार लागणार. शेवटी एवढा मोठा हे चालवायचं तर त्यासाठी त्यांनी कामगार भरती केली. जर एवढा हे चालवायचं तर कामगारही आणावेच लागणार. त्यामुळं ते शेवटी त्यांना कारण काय नाही म्हणून ते बोलणारच, एवढा तर विषय आहेच.
मत कोणाला असणार आहे तुमचं?
100% कबशी एकनाथ साहेब.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की आमचं मत हे काही झालं तरी कपबशीलाच असणार आहे, अशा प्रकारची भूमिका येथील तरुण सभासदांनी घेतली आहे. Newsmarathi24साठी कॅमेरामन अवधूत मोरेसह असित बनगे, kolhapur.